माढ्यातून निवडणूक लढवण्याचे धाडस करा, भाजप उमेदवार बदलत नसेल तर धैर्यशील मोहिते पाटील यांना उभे करून शरद पवारांची तुतारी हाती घ्या, असा प्रचंड दबाव समर्थकांनी विजयसिंह मोहिते पाटील यांच्यावर आणला आहे. उमेदवारीत भाजपने मोहिते पाटील यांना डावलले आहे. मोहिते पाटील समर्थक नाराज आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोहिते पाटील यांच्या साखर कारखान्यांना केलेली मदत, मोहिते पाटलांच्या ताब्यात असलेल्या सहकारी संस्थांची सुरू असलेली चौकशी व इतर प्रकरणे पाहता भाजपसारख्या महाशक्तीच्या विरोधात जाऊन निवडणूक लढवण्याचे धाडस मोहिते पाटील करणार का, याबद्दल आजही स्पष्टता दिसत नाही. शरद पवार यांनी माढा लोकसभा मतदारसंघात सुरुवातीपासूनच उमेदवारीबाबत डावपेच आखल्याचे दिसते. या मतदारसंघात धनगर समाजाची मते निर्णायक असल्याने माढ्यातून महाविकास आघाडीतर्फे रासपचे अध्यक्ष महादेव जानकर यांना उमेदवारी देण्याची चर्चा सुरुवातीपासूनच आहे. मंत्री म्हणून काम करताना मतदारसंघात झालेली निराशा, मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आंदोलनाविरोधात झालेल्या ओबीसी मेळाव्यात घेतलेली उघड भूमिका या बाबी जानकर यांच्यासाठी अडचणीच्या ठरू शकतात. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.